जिंदाबाद जिंदाबाद, उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, साळवी साहेब आगे बढ़ो, साळवी साहेब आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला?
गेले सहा महिने नाग ए सी बीच्या माध्यमातून जो त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे, परवा साहेबांवर गुन्हा दाखल झाला आणि आज साहेबांना या ठिकाणी चौकशीसाठी आणलेलं होतं. पण आमचा पूर्ण विश्वास आहे याही संकटातनं साहेब निर्दोषपणे त्या ठिकाणी बाहेर येतील आणि आपल्याला दूध का दूध आणि पाणी का पाणी झालेलं या ठिकाणी बघायला मिळेल.
आमदार राजन साळवी हे आमचा रामभक्त आहे आणि रामाचे आम्ही सगळे भक्त आहे. राजन साळवीचा राम आहे, त्या रामाला चौकशी करून काही मिळणार नाही. ज्या वेळेला चौदा वर्ष रामाने वनवास भोगला त्यावेळेला देखील काय मिळालं नाही. त्यामुळं राम हा राजन साळवी आहे, त्याने काही मिळणार नाही. आम्ही पूर्ण उद्धव बाळा ठाकरेचे शिवसेना त्यांच्या बाजूने आहे.
राम अयोध्येत आज रामाची स्थापना होते आणि आजच्या ह्या चांगल्या शुभ दिवशी आज आमचा जो राम आहे म्हणजेच राजन साळवी आहे, आज ह्या राजन साळवींना इथे लाचलुचपत अधिकाऱ्यांनी चौकशीला बोलावलं, ही खेदाची गोष्ट आहे. आणि आजचा आमचा हा आनंदाचा दिवस हा आम्ही त्यांना त्यांची चौकशी करून त्यांना बाहेर सोडलंय, याचाच आज आम्ही समाधानी आहोत आणि राम आमच्या सदैव पाठीशी आहे.